सकाळी सकाळी आमचा सिलेंडर गेलाय आणि मम्मी आणि आईचीच फक्त आंघोळ झाली आहे. सिलेंडर गेलाय त्याच्यामुळे मग आता शुभम आणि पप्पा गेलेत म्हसळ्याला. काय खारी साखरवाली तुला कोणती पाहिजे? घे.
साखरवाली नको.
हे बघा सगळं नको नको नको. तर कधी येतात काय माहिती हे लोक. म्हसळ्याला गेलेत, तिथून सिलेंडर आणणार भरलेला आणि मग येणार, मग तेव्हा आम्ही फ्रेश होणार सगळेजण. आणि पाऊस नेमका तिला गेले आणि पाऊस आला ना, छत्री घेतली कारण का शुभमच्या मांडीवर सिलेंडर आहे आणि पप्पा गाडी चालवतात, दादाची घेतली. काही सकाळ नाही आहे बटर. सकाळीच इथे मस्का पाव आलाय गावामध्ये. हो, हा व्ह्यू बघा, ही आपली होळीची जागा आहे जी अशी पूर्ण हिरव्या शेताने भरलेली आहे. किती सुंदर वाटतं ना. तिला काय झालंय माहिती नाही. घरात कोण आलं तर सगळे तिला बघायला येतात, सगळेजण लाड करायला येतात, पण ती का का भुकते मिमी. आणि त्या आंब्याच्या झाडावरून आमच्या दोघींची भांडणं चालू झाली. एका कोपऱ्याला झाडं लावते मग राग नाही येणार, मध्ये लावायला पाहिजे. हा हा बघा, हा आंबा खाद्या बघा, बघा कसं चाललंय. हे लोक नुसते अरे काय आंब्यावर हाय काय नक्की, तरी पण उड्या मारतात.
तुझ्या आता घरावर गेलाय ना तर ती एक सारी बोलते.
हा बघ तो बा आंबे एकदम कोपऱ्यात झाड लावलास, आंबे त्यांना द्यायचे तुला की आपल्याला?
ते आंब बाबा खाताना ह्या करतात.
बघितलं मम्मी झाड कुठे लावते ती, लावून लावून कुठे लावायला पाहिजे तिने, तू सांग
ते जायसनीचे बुंदा तिकडे एक बाजूला जाई इकडे समजा मुलुंड येते.
कुठे लावते माहिती काय? धक्क्याच्या एकदम बाजूला. आता मला सांग, तो धक्क्याच्या इथे बाजूला लावला तर आज तुला आंबे खायला भेटतील मग? तर आम्ही नाश्ता म्हणजे हे लोक नाश्ता करून झाले, उशीरच झाला नाश्ता करायला कारण का सिलेंडर लेट आला भरपूर. तर उशीर सगळ्यांच्याच आंघोळी लेट झाल्या. फटाफट हे लोकांनी आंघोळी केल्या आणि आरतीला गेले. आता माझी शेवटची आंघोळ झाली आणि मी इथे मस्का पाव खाते आता, लास्ट शेवटचे राहिलेले हे सगळ्यांनी खाऊन टाकले. काय देते मावशी?
हिला सर्वात जास्त दिले.
हा अच्छा, इथे आलेल्या आहेत चाळण्या माझ्या नाश्त्याला.
एक एक खाल्ले की दोन खाते.
ए शुभम पकड पकड पकड, अरे पकडा, एक मिनिट एक मिनिट पप्पा.
तुमच्या हातात आले ती घ्या ना तुम्ही खायला.
अरे ते तुम्हाला साळण्या काय दाखवत हेच साळण्या कोणा कोणाला माहिती आहेत कमेंट करून नक्की सांगा मला. आणि या साळण्या ज्या आहेत ना त्या इडली सारख्या असतात, पण काय काय असतं मम्मी त्यामध्ये? साळण्यांच्या पिठात काय टाकतात
खोबरा, गूळ नाही
आणि
आणि तांदूळ भिजत घालून ते वाटत नाही.
काहीतरी मोठी प्रोसिजर आहे त्यासाठी. आणि ते फुगवतात, म्हणजे जसं आपण इडलीला पीठ आंबवतो तसंच ते आंबवतात, पण ते वेगळ्या प्रकारे. हा इथे खातोय बरोबर, बनवायला तर येत नाही.
फक्त खातच येतो तुला पण माहिती नाही तुला.
आता मला माहिती नाहीच आहे, पण मी जाणून घ्यायला ट्राय करेन. ते कसं आहे साळणी?
मस्त.
पहिल्यांदा खाल्ली ना?
हम्म.
साळणी कशी झाली आहे?
एक नंबर.
ते खातात आहेत. मम्मीचा आज उपवास आहे आणि आमच्या मिमी मॅडम झोपल्यात आता. अजूनपर्यंत तर काय खाल्लं नाही. आता बघूया जेवते काय. आम्ही झालोय रेडी आता जायला गणेश नगरला, आईच्या माहेरी. तर चला जाऊया. आणि आम्ही निघालोय तर पावसाचं आगमन झालंय. आम्ही निघालोय तेव्हाच. हे लोक लय टाइमपास करतात, खास करून आमचे पप्पा लय टाइमपास करतात. की आमच्या बाहेर येऊन, आमच्या अगोदर येऊन बघा पुढे चालते, रस्ता दाखवते आम्हाला. आणि इकडनं पण व्ह्यू मस्त दिसतो, डोंगर जरा जवळून दिसतो. हा जो आहे तो आईच्या माहेरचा गणपती आहे. इथे मी जरा हळू बोलते कारण का मी जरा ऑकवर्ड होते. हेरांची सगळ्या भाच्यांची घरं आहेत इथे.
बरी आहेस ना? हा, बरी आहेस ना तू?
हो.
होय.
हा आहे आईच्या माहेरचा दुसरा गणपती, रघु अण्णाकडचा. क्यूट क्यूट आहे ना भरपूर जास्त. डोळे बघा, डोळे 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 डोळे. इथे आता बसलो आणि बडबड करतोय. आणि हा मुलगा आमच्यासोबत यायला तयार झालाय. आमची मिमी पण आहे, डॉगी पण आहे. येशील ना? घाबरतोस? कधी बघितली? व्हिडिओ मध्ये बघितली. मग आता येशील ना? दोन आहेत ना मग आम्ही आता गावाला एक आणली आहे, तू येतोस बघायला? चल. आता आलोय आमच्या अक्काच्या घरी आणि इथे इकडनं व्ह्यू पण मस्त दिसतंय. ही आहे आमच्या अक्काचं घर. कुठे गेला? इथे नाही तो. इथे मस्त चिकूच्या झाडावर चिकू आलेत पुढे, पण ते अक्काचे नाहीत, बाजूवाल्यांचे आहेत. हे बघा केवढे सारे लागलेत बाबा, मस्त लावलेत. बोल, मी आजारी पडली होती, सांग आता.
केला ते आधी करायला लागली.
सगळ्यात छोट्या मुलांनी बाहेरचं खायचं नाही, सांग. नाही खायचं ना? नाही खायचं ना?
खायचं.
खायचं मग हिच्यासारखं आजारी पडायला.
हो.
स्वतःनीच व्लॉग बनवत.
ही पण बोलतो गाणं स्वप्नीला
अरे, आजारी पडायच्या अगोदर गाणं बोला बाबा, आपण गावाला गेल्या दोघं गाणं बोल.
आपण आलो आता घरी, एवढे सारे फिरून आणि पावसामध्ये भिजलो. निघताना टायमाला एवढा पाऊस आला ना, बापरे, पूर्ण भिजून गेलो आम्ही सगळे. असो, आता आपण भजनाला जाऊया आणि मग आरती वगैरे करूया. काल या लोकांनी भजन केलं, आज आपण करूया.
खोल लवकर जा.
नाही, मूडमध्ये नाही, ते खाली टाक. कपडा घे, कपडा घे, कपडा घे, कपडा घे, कपडा घे. असं आमच्याकडे टास्क चालू असतो. कानडा राजा पंढरी. काय झालं आजीला? बाबू गोळी घेतली नाही तर बरं कसं होणार मला सांग.
घ्यायचं तर सगळं असतं.
असे आमचे टास्क चालू असतात. ती अर्धा तास नाही, 5 मिनिटं तरी लावणार ती घ्यायला. अरे काढते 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 काढते.
नाही नाही काढलं नाही ग, झालं.
बोलते आहे, काढते तरी पण ऐकत नाही. नाही का झालं तर घ्यायचं असतं, पण लय नाटक करते मिमी.
अरे मगाशी असं.
का करते बाबू असं? इथे बघ मिमी. चुचू.
इथे ना सुवर्णाताईंनी छान असं भजन बोललंय, तुम्ही पण ऐका, तुम्हाला पण आवडेल.
मोरया बोला भक्तीत डोला, मोरया बोला भक्तीत डोला, गणपती आला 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 आला, गणपती
आला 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 गणपती. डोला डोला बोला भक्तीचा डोला, मोरया आला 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 आला, गणपती आला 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 गणपती.
गौरी गजानन आला घरी, या ढोल ताशाच्या ठेक्यावरी, गौरी गजानन आला घरी.
विठ्ठला वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, सदनी राहिला, देव संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला.
हे देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय आम्ही तुम्हा शरण. करीतो तुम्हा नमन Bappa, करीतो तुम्हा नमन.
गणपती बाप्पाचे शॉर्ट तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. भजनानंतर आम्ही आरती केली. माझं ना त्याच्यानंतर डोकं खूप दुखत होतं, तर मी नाचले पण नाही आणि नंतर व्हिडिओचा एंड पण नाही केला. सो तुम्ही सांभाळून घ्याल, मला माहिती आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ओके बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.